पलूस कुस्ती मैदानाची तयारी अंतिम टप्प्यात. उद्या दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट मैदान पलूस, जिल्हा सांगली येथे होणार असून देशातील, महाराष्ट्रातील नामवंत मल्लांच्या लढती इथे होणार आहेत. अनेक MaharashtraKesari, हिंद केसरी, रुस्तुमे हिंद, आंतरराष्ट्रीय मल्ल येथे उपस्थिती दर्शवणार आहेत. शेवट श्रावण सोमवार असल्याने रिमझिम पाऊस लक्षात घेता संपूर्ण मैदानाला वॉटरप्रूफिंग मंडप उभा केला आहे. कोणत्याही स्थितीत कितीही पाऊस आला तर कुस्ती मैदान ठरल्यानुसार होणार असल्याचे श्रावण सोमवार कुस्ती कमिटीने कळवले आहे. कुस्ती मैदानास उपस्थित राहणाऱ्या प्रेक्षकांना प्रेक्षक गॅलरी उभी केली आहे. कुठेही बसून मैदानाचा आनंद घेता येईल अशी व्यवस्था यावर्षी करण्यात आलेली आहे. सदर मैदानाची संपूर्ण प्रसिद्धी कुस्ती मल्लविद्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर जगभरात करण्यात येणार असून मैदानाचे थेट प्रक्षेपण जगभरात केले जाणार असल्याने परदेशात असणाऱ्या किंवा नोकरी व्यवसाय निमित्त देशभर असणाऱ्या पलूसकरांना सदर मैदान जिथे असाल तिथे लाईव्ह बघण्याची सोय कुस्ती मल्लविद्यामार्फत करण्यात आलेली.